हा प्रेमाचा संगम नाही, हा भीतीचा संगम आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचे हे वक्तव्य सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात खळबळ उडवत आहे. नेमकं काय म्हणाले फडणवीस? ठाकरे बंधूंवर एवढं थेट भाष्य का केलं गेलं? चला सविस्तर जाणून घेऊया. नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा चर्चेत असलेल्या ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्यावर आणि त्यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी केलेले जोरदार टीकेवर. अलीकडेच Raj Thackeray आणि Uddhav Thackeray एकाच व्यासपीठावर येण्याची चर्चा सुरू झाली. महायुती सरकारविरोधात हे दोघे भाऊ एकत्र येणार अशी राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा आहे. याच पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री Devendra Fadnavis म्हणाले, महायुतीच्या भीतीमुळे ठाकरे बंधू एकत्र आले आहे. हा प्रेमाचा संगम नसून हा भीतीचा संगम आहे. फडणवीसांच्या या वक्तव्यामुळे राजकारण अधिक तापले आहे. त्यांच्या मते महायुती सरकारची वाढती ताकद, जनतेचा मिळणारा पाठिंबा आणि आगामी निवडणुकांची धास्ती यामुळे ठाकरे बंधूंना एकत्र यावं लागत आहे. पण दुसरीकडे ठाकरे समर्थक म्हणतात की हा मराठी अस्मितेचा लढा आहे, हा स्वाभिमानाचा विषय आहे आणि महाराष्ट्रासाठी एकत्र येणे गरजेचं होतं. Raj Thackeray आणि Uddhav Thackeray यांच्यातील मतभेद अनेक वर्षांपासून सर्वांना माहीत आहे. पण राजकारणात शाश्वत शत्रू नसतात, कायमस्वरूपी मित्रही नसतात, हे पुन्हा एकदा सिद्ध होताना दिसत आहे. सामान्य जनतेमध्ये मात्र संमिश्र प्रतिक्रिया आहे. काही लोक फडणवीसांच्या वक्तव्याला समर्थन देत आहे, तर काही जण ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याकडे सकारात्मक बदल म्हणून पाहत आहे. आता खरा प्रश्न हा आहे की ठाकरे बंधूंचं हे एकत्र येणं खरंच महाराष्ट्राच्या राजकारणात मोठा बदल घडवेल का, की हे फक्त निवडणुकीपुरतंच समीकरण ठरेल? तुमचं मत काय आहे? हा प्रेमाचा संगम आहे की भीतीचा? कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशाच राजकीय अपडेटसाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.